मिरज ग्रामीण भागातील निलजी, बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायाप्पाचीवाडी, एरंडोली या गावांमध्ये डॉक्टर सुरेश खाडे यांचा प्रचार दौरा पार पडला. या प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग आणि मिळालेला प्रतिसाद हा लक्षवेधी आणि उत्साही होता. गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले की महायुती सरकारनं आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्यामुळं नागरिकांना या योजनांचा फायदा झाला आहे. यावेळी निलजी, बामणी, बोलवाड, व्यंकोचीवाडी, पायापाचीवाडी, एरंडोली भागातील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मंजूर करूया आणि आपण ही योजना राबवूया. दुसऱ्या दिवशी ह्यांच्या पोटात गोळा उठला आणि कोर्टात गेले हे काँग्रेसवाले, हे महा आघाडीवाले. कोर्टात स्टे आणायचा त्यांनी प्रयत्न केला. ही डुप्लिकेट आहे, पैसा नाही तरी करतायत, काय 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 मांडलं असेल त्यांच्या वकिलांना, त्यांना काय तो, तो फी मिळाली तो मांडणारच आहे. कोर्टानं स्पष्ट सांगितलं, ही भावाची भाऊबीज बहिणीला आहे, त्याबद्दल ही कॅन्सल करता येत नाही, त्यांचा अर्ज फेटाळून लावला. आता बहिणींना माझं आव्हान आहे, आता मतदान मागा येतील तुमच्याकडे, कोण उमेदवार मला माहित नाही आहे, पण त्यांना असं विचारा की तुमच्या पोटात गोळा का उठला, आमच्या पंधराशे रुपये तुम्ही का उठला आणि आता मत मागायला कशाला आला? मुद्दा आहे ना. आम्ही जवळजवळ दोन कोटी ऐंशी लाख माझ्या लाडक्या बहिणीचं हे पेमेंट आम्ही जग्याला एक बटनामध्ये सगळ्यांना केलं, आम्ही पाठवून दिलं. राजीव गांधी एकदा म्हणून गेले होते की देशामध्ये असं चालतं की शंभर रुपये निघाले की दहा रुपये फक्त गावात पोचतात, ते म्हणले होते. हे मी कुठं वाचले. पण आज मोदी साहेबांनी काय केलं, जे ठरलं तिथं बटन दाबले, खाट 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 पैसे, शेतकऱ्यांचे पैसे असू द्या, माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे असू द्या, सगळे पैसे जागेवर येत आहेत तुमचे. कोण दलाल नाहीये, कोण कमिशनवाला त्यामध्ये ठेवला नाही ते. म्हणजे अशी जर गोष्ट असेल, सगळी केली असेल. आज लाडक्या बहिणीचं झालं, लाडक्या भावांसाठी पण आपण केलं. किसान सन्मान योजना, पंतप्रधान किसान सन्मान योजने चार हजार तुम्हाला मिळाले की नाही दिवाळीच्या अगोदर? मिळाले की नाही मागं? आणखीन एक आम्ही तुमच्यासाठी केलं, शेतकरी थोडा सक्षम झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे, त्यासाठी त्यांचे वीज बिल माफ केलं पाहिजे, म्हणून आम्ही तीनची मोटर, पाचची मोटर आणि साडेसातची मोटर आम्ही ह्याचं वीज बिल सगळं माफ करून टाकलं. ज्याचं बिल मागं जर ड्यू असेल ते पण माफ केलं आम्ही. आणि हे बिल एकोणतीस सालापर्यंत पाच वर्षासाठी आम्ही तिचे अग्रीमेंट केली आणि त्याचा आम्ही जी आर काढला. आज किती मोठा शेतकऱ्याला दिलासा झाला.
एक रुपया इन्शुरन्स आम्ही काढला, बाकीचे पैसे सगळे शासनाने भरले. शेतकऱ्याचा इन्शुरन्स एक रुपयात आम्ही काढायला सुरू केली. बाकीचे पैसे काय असतील, तीन साडेतीन साडेचारशे रुपये काय असेल ते पैसे शासनाने सगळे भरले. अशा लाखो लोकांच्या शेतकऱ्याचे पैसे आपण भरले आणि शेतकऱ्याला आधार द्यायचा प्रयत्न केला. आज आपण म्हैसाळ योजनेवर खूप आपण अवलंबून आहोत. मध्यंतरी असा उन्हाळा पडला, असा उन्हाळा पडला की मला असं वाटत होतं की बाताचा दुष्काळ येतोय काय परत. परिस्थिती होती ती, होती नाही परिस्थिती. जर म्हैसाळ आम्ही चालू केलं नसतं तर माझ्या सगळ्या शेतकऱ्याच्या बागा गेल्या असत्या, जनावर गेले असती, शेतकरी माझा पाहुण्याकडे शिफ्ट झाला असता, अशी परिस्थिती झाली असती. पण शेवटी मनानं ठरवलं की नाही, आपण पालकमंत्री आहोत, आपण एक मंत्री आहोत, ह्या विधानसभेचे आपण क्षेत्राचे आमदार आहोत, आपण असं वाऱ्यावर शेतकऱ्याला सोडून चालणार नाहीये. सगळे माझे जी पदं होती सगळी पणाला लावली आम्ही आणि म्हैसाळ पाणी चालू केलं मागल्या जानेवारी दोन हजार तेवीसला. आज तागायत पंप चालू आहेत, दीड वर्ष झालं ही पंप चालू आहेत. काय सांगताय तुम्ही, तुमची लायकी आम्हाला सांगत आहे. तुम्ही आतापर्यंत काय करत होता काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले? एक महिना अगोदर पाणी सोडायचं, निवडणूक आली की एक महिना सोडायचं, मतं घ्यायचे, दुसऱ्या महिन्यात लगेच बंद करायचं पाणी, बोंबलत बसा म्हणायचं. अरे ही नेता आमची नाही ना. आणि हे पाणी देत असताना विचार केला, हे पाणी नाहीये, हे पाणी फुकट द्यायचं आहे आपणाला. जर आमचा तालुका टंचाईमध्ये तुम्ही जाहीर केला असेल तर कॅबिनेटमध्ये मांडलं तर आम्ही पैसे देणार नाही, शेतकऱ्याचे पैसे घ्यायचे नाहीत, तुम्ही तुम्ही मंडळाचे पैसे भरा एम एस सी बीला, पण आमच्या शेतकऱ्याला फुकट पाणी द्या. फुकट पाणी दिलं ना सगळ्यांना.